नाही बा, भाऊ सांगितलं, भाऊ भाऊना तेच सांगेल कांदोला ते ते मला माहिती आहे.
चला, रोल रोल रोल.
हा, बस बस, चलो.
रोल.
बोला सर.
डॉक्टर रवींद्र देशमुख यांनी घेतलेल्या बेकायदेशीर हरकतीवर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अनपेक्षित आणि बेकायदेशीर असा न्याय निर्णय देऊन महाविकास आघाडीचा आमचा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचा अर्ज नामंजूर केलेला आहे. खरं पाहिलं तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी छाननी करत असताना अर्जामध्ये कुठल्याही त्रुटी नाहीत असं सांगितल्यावर रवींद्र भास्कर देशमुख यांनी उमेदवार थकबाकीदार असल्याचा खोटी हरकत घेतली. डॉक्टर देशमुखांचं कृत्य म्हणजे स्वतःच्या घरात जावई जोपासणाऱ्याने दुसऱ्याच्याही घरामध्ये घरजावई असावा अशा प्रकारचं हे कृत्य आहे. उमेदवार शरयू भावसार यांचं लग्न दोन हजार एकोणावीस साली झालं. लग्न होऊन ते त्यांच्या सासरी गेल्यात आणि माहेरच्या कुटुंबियांशी त्यांचा कुठलाही संबंध राहिलेला नसल्यामुळे वडिलांच्या थकबाकीदाराच्या कारणाने त्यांचा अर्ज नामंजूर करणं खरं म्हणजे ही एक हास्यास्पद गोष्ट आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट आहे.
आता यानंतर आपण आता काय आपली भूमिका असणार आहे?
यानंतर आमचा कायदेशीर लढा सुरू राहील. आम्ही न्यायालयामध्ये जाऊ आणि एक वकील म्हणूनच नव्हे तर एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून मी सर्व पत्रकार बांधवांना आणि जनतेला सांगू इच्छितो की नगराध्यक्ष पदाची निवडणूक होणार म्हणजे होणार. न्यायालयामध्ये शरयू भावसार यांचा अर्ज निश्चितपणे मंजूर होईल आणि पुन्हा जनतेला नगराध्यक्ष पदासाठी मतदान करण्याचा हक्क प्राप्त होईल याचा मला विश्वास आहे.
ओके.